Yeah. So today we are looking at the first lesson. So uh, welcome you all. सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पहिला लेसन बघत आहोत, ज्याचं नाव आहे अ, ज्या- ज्याचं नाव आहे पर्यावरण आणि आपण. Means what? The environment and us. So what is the environment? So what is the environment?
The environment and us.
हा, हा. What exactly the environment and us. So what is the environment? So what uh, what is the environment? तर बघा, the big animal, small animal, big plant, small plants, or uh, sorry, big trees or small plants. Again, the big mountains and small hills are everything environment. Are everything is environment. म्हणजे आपल्या आजूबाजूला असणारं भले छोटं पर्वत, मोठं पर्वत, छोटे झाड, मोठे झाड, हे सगळ्यांचा समावेश कशात असतो? पर्यावरणामध्ये असत असतो. आणि इव्हन आपण सुद्धा पर्यावरणाचा एक भाग आहोत. We are also the part of the nature आणि environment is equal to nature आपण असं म्हणू शकतो. नेचर
Sir, छोटे झाड आणि मोठे झाड.
एक्झॅक्टली. हे सगळेजण कशामध्ये इन्क्लुडेड असतात? हे सगळेजण एन्व्हायरमेंटमध्ये इन्क्लुडेड असतात. ठीक आहे. So here is the thing here is the thing that we can say. Okay, आपण बोलतो yeah. So here is the thing, this all are included in the environment. So what is the environment? आपल्या आजूबाजूला बघतो आपण जे ट्रीज आहेत, आपण बघा, आपण गावाला जाताना आपला डोंगर वगैरे लागतात, त्याच्यावरती खूप असे मस्त झाडं झाडं असतात, मोठे झाडं, छोटे प्राणी, हे प्रत्येक जण एन्व्हायरमेंटमध्ये इन्व्हॉल्व होत असतात. एन्व्हायरमेंट is equal to आपण काय बोलवतो? नेचर. नेचर म्हणजे काय? निसर्ग. तर पर्यावरणामध्ये निसर्गाचा स्वभाव किंवा निसर्गाचा समाव हा नेहमी होत असतो. आणि ह्या निसर्गासोबत आपण कशाप्रमाणे अवलंबून आहोत ते तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे. बघा, निसर्गासोबत how we are connected to the environment with us, because we are the part of the nature. We are the part of the nature and we are the म्हणजे काय, आपण निसर्गाचा एक भाग आहोत. We are the part of the nature. आपण निसर्गाचे भाग आहोत. निसर्गाचे भाग असल्या कारणामुळे आपल्याला पर्यावरणाचे जोपर्यंत जो जसं आपल्याला अ, पर्यावरणाचं आपण जसं रक्षण केलं पाहिजे, त्याचप्रमाणे पर्यावरण सुद्धा आपलं रक्षण हे नेहमी करत असतो. ठीक आहे. हेच गो- गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि आता या पाठामध्ये आपण बघणार आहोत की कशा कशा प्रकारे आपण पर्यावरणाचं रक्षण करू शकतो किंवा पर्यावरण आपलं, कारण बघा, आपण दोघं भलेही नेचर असो किंवा माणूस असो, म्हणजे आपण असो, नेचर असो किंवा माणूस असो, म्हणजे काय, निसर्ग असो किंवा माणूस असो, मनुष्य असो, ह्युमन बीइंग असो, they both are uh, dependent on each other.
Yes, sir.
They both are dependent on each other. How? बघा, कशाप्रमाणे डिपेंडेंट आहे एकमेकांवर. जर आपण झाडे लावली, आपण झाडे जगवली, आपण पर्यावरणाला संरक्षण दिला, तर आपल्याला काय काय भेटणार आहेत? आपल्याला ऑक्सिजन सारखा सर्वात मेन घटक, म्हणजे ऑक्सिजन सारखा सर्वात प्राणवायू ज्याला आपण म्हणतो, जर लाईफ एअर ज्याला आपण म्हणू शकतो, basically that we get from the trees in the free of cost. म्हणजे बघा, आपल्याला ऑक्सिजन, बघा, आता आपण सगळेजण ऑक्सिजन घेतोय, आपण सगळेजण श्वास घेतोय. We all are we all can take a breath. आपण सगळेजण श्वास घेऊ शकतो. याच्यासाठी आपल्याला पे करावं लागते का? आपल्याला काही पैसे द्यावे लागत आहेत का, की मला की मी मला ऑक्सिजन घ्यायचं तर मला पे करायचं, असं काय आतापर्यंत आहे का? नाही. तर आपल्याला ते सगळं काय काय भेटत आहे? फ्री ऑफ कॉस्टमध्ये. निसर्गापासून आपल्याला ऑक्सिजन फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटत आहे. म्हणजे आपल्याला एकही रुपया त्याच्या, म्हणजे आपण बेसिकली साध्या सोप्यात वापरलं, साध्या सोपा शब्द वापरला तर आपल्याला एन्व्हायर्नमेंट म्हणजे एन्व्हायर्नमेंटमधून मिळणारी गोष्टी हे आपल्याला फुकट भेटत असतात. कसे भेटत असतात? फुकट भेटत असतात. आपल्याला त्यासाठी कोणताही पे करावा लागत नसतो. परंतु त्या बदल्यात आपण काय करतो? त्या बदल्यात आपल्यालाही काही ना काही निसर्गाला देणं गरजेचं आहे. तर बघा, निसर्गाला आपण काय-काय देऊ शकतो? निसर्गाला बघा, निसर्ग ते खूप मोठं आहे. निसर्गाला तर आपण काय देऊ शकत नाही. परंतु परंतु आपण त्यांचं संरक्षण किंवा संवर्धन नक्कीच करू शकतो. संवर्धन आणि संरक्षण आपण नक्कीच करू शकतो. आता बघा, आता मला एक सांगा, बघा फॉर एक्झाम्पल आपली आई आपली काळजी घेते. आपली आई आपल्याला खूप प्रेम करत असते. आपली आई आपल्याला सगळं काय देत असते. आपली आई आपल्याला अन्न देऊ शकते. आपली आई आपल्याला जेवण देऊ शकते, पाणी देऊ शकते. आपली आई आपल्याला सगळं काय देते. सगळं काय म्हणजे आपण लहानपणापासून ते मोठे होईपर्यंत आपले सगळे काही क- कामं करायचे किंवा सगळं काही जे काळजी आहे ते कोण घेत असतात? आई आणि वडील. हे आई आणि वडील घेऊ शकतात. तर आपण त्यांना काय देऊ शकतो का रिटर्नमध्ये? आपण त्यांना पैसे देतो का? की आई-वडील हे घ्या, तुम्ही मला मला सांभाळले. आपण त्यांना पैसे असं देतो का? नाही. आपण काय करतो? आपण आपल्या आई-वडिलांची काळजी घेतो. आपण सुद्धा त्यांना प्रेम देत असतो. आपण सुद्धा त्यांना प्रेम देत असतो आणि त्यांची काळजी घेत असतो आणि त्यांना अ, दुखापत होणार नाही अशा प्रकारचे आपण वर्ताव करत असतो. अशा प्रकारचे आपण वागत असतो आणि
The environment and.
Right. अशा प्रकारचे आपण वागत असतो. म्हणजे बघा, I am talking about our mother, father and us. तर बघा, आपले आई-वडील जे असतात ते आपल्याला नेहमी प्रेम देत असतात, आपल्याला सांभाळून देत असतात. आपल्याला सांभाळून देण्यासोबत-सोबतच आपण बोलतो आपल्यावर ते चांगले संस्कार करत असतात, आपल्याला शिकवत असतात. त्या मोबदल्यात ते आपल्याला काही मागतात का? ते आपल्याला काही मागत नाहीत. ते फक्त एवढं बोलतात, की तुम्ही नीट अभ्यास करा, चांगला अभ्यास करा आणि मोठे व्हा. एवढं आणि चांगलं नाव कमवा. फक्त एवढेच त्यांची अपेक्षा असते. त्यांना अन्यथा काही पैसे-गिसे असे काही अपेक्षा असते का? उत्तर आहे नाही. आणि त्या बदल्यात आपण त्यांना काय द्यायला हवं? त्या बदल्यात आपण त्यांना कष्ट म्हणजे त्या बदल्यात आपण त्यांना प्रेम, त्यांना सांभाळणे, आपण त्यांना काय करू शकतो? आपण त्यांना सांभाळू शकतो. आपण त्यांना प्रेम देऊ शकतो, त्यांची काळजी घेऊ शकतो आणि त्यांचं संरक्षण आपण नक्कीच करू शकतो. तर त्याचप्रमाणे जशाप्रमाणे आपले आई-वडील आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला एन्व्हायर्नमेंट सुद्धा आहे. एन्व्हायर्नमेंट आपल्याला सगळं काही देत असतो. environment Environment आपल्याला म्हणजे निसर्ग आपल्याला, परिसर आपल्याला.
Yes, sir. Environment सुद्धा आहे.
हाँ, बरोबर. पर्यावरण हमें सब कुछ देते रहता है. निसर्ग हमें सब कुछ देता है. मतलब हमें ऑक्सीजन देता है, हमें खाना-पीना देता है, हमें पानी भी देता है.
Free, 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 free आहे.
तो हमारी क्या जिम्मेदारी है?
फ्री आहे.
आपली काय जिम्मेदारी आहे? आपण त्याची काळजी घेतली पाहिजे. ही आपली जिम्मेदारी आहे. ठीक आहे. So this is the thing. हे अ, हे आता आपण ओके. हे आपण आता पर्यावरण आणि आपलं काय नातं आहे आणि आपल्याला कसं प्रकारे त्यांचं सांभाळणं केलं पाहिजे, हे आपण आधी बघितलेलं आहे. तर कशाप्रमाणे करू शकतो? झाडे लावून आपण करू शकतो. पाण्या अ, नद्या स्वच्छ ठेवून आपण करू शकतो. प्लस अ, कोणत्या प्राण्यांची हत्या न करता आपण त्यांना सांभाळू शकतो. म्हणजे बघा, आपण खूप असे इन्सिडेंट्स ऐकले असेल किंवा खूप अशा गोष्टी ऐकल्या असेल, की अमुक-अमुक ठिकाणी वाघाची शिकार झाली, अमुक-अमुक ठिकाणी सिंहाची शिकार झाली. तरी ते शिकार वगैरे आहेत त्याला अ, हे शिकार वगैरे आहे हे बंद करून किंवा यांना आळा घालून आपण ते प्राण्यांचं रक्षण करू शकतो. झाडे कापण्याचं बंद करून आपण झाडांचे रक्षण करू शकतो. नदीच्या पाणी नदीच्या पाणी अ, खरा खराब न करता, त्याच्यामध्ये दूषित पाणी मिक्स न करता आपण नदीसुद्धा ते संरक्षण करू शकतो. तर अशा तीन रित्याने किंवा अजून अ, अ, आणि अजून जास्त का अ, गोष्टीने आपण पर्यावरणाचं रक्षण हे करू शकतो. कारण ज्याप्रमाणे आपण बोललेलो आहे, की एन्व्हायर्नमेंटचं एन्व्हायर्नमेंटच्या म्हणजे निसर्गाचा आपण पार्ट आहोत. तर निसर्ग आपल्याला सगळं काही देतोच देतो. तर त्या बदल्यात आपण त्यांना काय दिलं पाहिजे? संरक्षण, आधार आणि संवर्धन आपण त्यांना केलं पाहिजे. तर this is the thing. आता आतापर्यंत आपण हे बघितलेलं आहे, की एन्व्हायर्नमेंट आणि आपला नाता कसं आहे, नेचर आणि आपला नाता कसं आहे, हे आपण ऑलरेडी बघितलेलं आहे. आता पुढच्या लेसनमध्ये आप- पुढच्या सेक्शनमध्ये किंवा पुढच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहोत, की या धड्यामध्ये आपल्याला काय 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 दिलेलं आहे, that we are looking at and that we will look at. आपण ते आता बघणार आहोत. ठीक आहे. So here is the thing. आता आपण इथे थांबणार आहोत. भेटूया नेक्स्ट लेक्चरमध्ये.